चला आज आपण अपूर्णांकाचा मसावी व लसावी काढणे शिकूयात. सूत्रे: अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेद छेदाचा लसावी. अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी भागिले छेदाचा मसावी. अपूर्णांकाची वरची बाजू म्हणजे अंश व खालची बाजू म्हणजे छेद होय. आता एक उदाहरण पाहूया. 22/15, 32/21, 7/30 चा मसावी व लसावी किती? सुरुवातीला अंशाचा मसावी व लसावी. अंश कोणते आहेत? 22, 32 आणि 7. 22, 32 आणि 7 या तीनही संख्येला एक या संख्येनेच पूर्ण भाग जातो, बाकी कोणत्याही नाही. म्हणून अंशाचा मसावी 1 आणि लसावी बे बे 11 22, बे 16 32, साताशी 7. म्हणून अंशाचा लसावी 1 गुणिले 2 गुणिले 11 गुणिले 16 गुणिले 7 बरोबर 2464. छेदाचा मसावी व लसावी. छेद कोणकोणते आहेत? 15, 21 आणि 30. 15, 21 आणि 30 या संख्येला 3 या संख्येने पूर्ण भाग जातो. 3 5 15, 3 7 21, 3 10 30. म्हणून छेदाचा मसावी बरोबर 30. आता लसावी 5 5 1 5, 7 7, 5 2 10, 3. आता छेदाचा लसावी बरोबर 3 गुणिले 5 गुणिले 1 गुणिले 7 गुणिले 2 बरोबर 210. दिलेल्या अपूर्णांकाचा मसावी बरोबर 1/210. दिलेल्या अपूर्णांकाचा लसावी बरोबर 2464/3. चला आता आपण अपूर्णांकाचा मसावी व लसावी समजून घेण्यासाठी आणखीन एक उदाहरण सोडवूया. सुरुवातीला अंशाचा मसावी आणि लसावी. आता अंश कोणते कोणते आहेत? 35, 42 आणि 63. अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी. आता अंशाचा मसावी काढू. 35, 42, 63. आता या तिन्ही संख्येला 7 या संख्येने पूर्ण भाग जातो. 7 5 35, 7 सकम 42, 7 9 63. म्हणून मसावी बरोबर 7. आता फक्त 6 आणि 9 या दोनच संख्येला 3 ने भाग जातो. 5 दशे 600, 3 2 6, 3 3 9. लसावी. लसावी बरोबर 7 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 3. 7 त्रिक 21, बेत्रिक 6, 6 पंचे 30, 30, 30 त्रिक 90, 9 साती 630. आता छेदाचा मसावी व लसावी. व लसावी बरोबर 125, 25 आणि 55. आता या तिन्ही संख्येला 5 या संख्येने पूर्ण भाग जातो. आता कोणत्याही या दोनच संख्येला 5 या संख्येने पूर्ण भाग जातो. मसावी बरोबर 5. लसावी 5 5 25, 5 1 5, 11 11. लसावी बरोबर 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 11. 5 5 25, 25 5 125 गुणिले 11. 11 5 55 5, हातचे आले 5, 11 2 22, 22 आणि 5 27 7, हातचे आले 2, 11 1 11, 11 2 13. तर लसावी आलेला आहे 1375. आता अपूर्णांकाचा मसावी काय आलेला आहे? अंशाचा 7 दिलेल्या अपूर्णांकाचा मसावी.
तो आलेला आहे 7 छेद 1375.
आता इकडे लिहा.
दिलेल्या अपूर्णांकाचा लसावि बरोबर. अपूर्णांकाचा लसावि म्हणजेच अंशाचा लसावी छेद छेदाचा मसावी. आता अंशाचा लसावी काय आलेला आहे? 600. दिलेल्या अपूर्णांकाचा लसावी बरोबर 630 छेद 5 आणि दिलेल्या अपूर्णांकाचा मसावी बरोबर 7 छेद 1375. धन्यवाद.